शुभ सकाळ मित्रांनो. तर आज सोळा फेब्रुवारी, आज जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आता पहिली बाजार समिती आहे चांदवड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दहा हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार सातशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार नऊशे रुपये, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे तीन हजार पाचशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव. येथे आवक आलेली आहे चौदाशे एक्कावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दोन हजार, सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार दोनशे एक रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मनमाड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे चार हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार सहाशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती कराड बाजार समिती. येथे आवक आलेली आहे दोनशे एकोणपन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे पाचशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे तीन हजार, तर जास्तीत जास्त दर सुद्धा मिळालेला आहे तीन हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पंचवीस हजार सातशे सत्तावीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे बारामती. येथे आवक आलेली आहे सातशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार. सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कोल्हापूर बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पाच हजार पाचशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार. सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार दोनशे, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार सहाशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढील बाजार समिती आहे अकोला बाजार समिती. येथे आवक आलेली आहे पाचशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे दोन हजार. सर्वसाधारण दर मिळालेला आहे तीन हजार, तर जास्तीत जास्तचा दर मिळालेला आहे तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. येथे आवक आलेली आहे तीनशे अठ्ठावन्न क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे एक हजार चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळालेला आहे दोन हजार दोनशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळालेला आहे तीन हजार रुपये क्विंटल. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.